भगवान एकदा श्रावस्ती येथील अनाथपिंडिकाच्या जेतवन महाविहारात विहार करत होते. तेव्हा त्यांची शिष्या कनक माता ही पटशिष्या होती. ती सतत भगवंताला अनंत काळापासून दान देत होती. कनक मातेची मुलगी होती एक कना. तिच्यानंतर हिनं सेवा करणं सुरू केलं. ती नेहमी नेहमी दान कर्म करून आपल्या चित्ताला या उच्च आणि पवित्र मार्गाला लावत राहिली. एकदा ती पतीकडून आईच्या घरी आली आणि आईच्या घरी आल्यामुळं काही दिवस ती वास्तव्य करू लागली आईकडे, कनक मातेकडे. तिने बरेच मिष्टान्न आणि स्वादिष्ट असे पंचपक्वान्न बनवले. तिला वाटलं की आपल्या पतीला काही घेऊन जाऊ म्हणून तिनं आणखी मिष्टान्न आणि पंचपक्वान्ने बरेच बनवले. तेवढ्यामध्ये तिच्या घरी एक भिक्खू, दोन भिक्खू, तीन भिक्खू हे भिक्षाटनासाठी आले. जेवढं तिनं अन्न बनवलेलं होतं, मिष्टान्न पंचपक्वान्ने, त्या तीनही भिक्खूला तिने देऊन टाकलं. तिला त्या दिवशी पतीकडे जाता आलं नाही. तिने निरोप पाठवला की मी एक दिवसानंतर परत येईन. आणि पुन्हा तिने पंचपक्वान्न आणि मिष्टान्न बनवले. जसे बनवले तसे दुसरे भिक्खूसुद्धा एक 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 असे बरेच भिक्खू तिच्या घरी आले. जेवढं बनवलेलं मिष्टान्न होतं, पंचपक्वान्न होते, सारं त्या भिक्खू संघाला तिने अर्पण केलं. दान ही विलक्षण महान अशी पारमिता आहे. ती माणसाला बुद्धत्वाकडे घेऊन जाते. किंबहुना परिपूर्ण बुद्धत्वामध्ये मनुष्य हा आपल्या पारमिता संपन्न करतो. त्या 10 पारमिता आहेत, त्या पूर्ण केल्याशिवाय आपला मानव जन्म सफल होत नाही. या मानव जन्माची सार्थकता म्हणजे परिपूर्ण पारमिता हे आपण पूर्णत्वाला नेणं. दुसऱ्या दिवशी कनक मातेच्या मुलीला तिच्या पतीकडे जाता नाही आलं. तिने बनवलेले सारे मिष्टान्न पंचपक्वान्न भिक्खू संघाला दिले. तर तिच्या पतीकडून निरोप आला की जर तू उद्या येत नसशील तर मी दुसरी बायको करतो. आणि मग या मुलीनं पुन्हा पंचपक्वान्न मिष्टान्न बनवले. तर पुन्हा भिक्खू त्यांच्या घरी भिक्षाटनाला आले. ते भिक्खू येतच राहिले ती आणि ही दान देतच राहिली. आणि दान देऊन देऊन तिचं दान हे पूर्णत्वाकडे चाललं. परंतु तिच्या पतीनं एक दिवस लेट आल्यामुळे दुसरी बायको केली. म्हणून या कणाला खूप वाईट वाटलं, तिला दुःख झालं. तिने येणाऱ्या भिक्खूला एवढ्या शिव्या दिल्या, एवढी पूर्णपणे अपमानकारक बोलली. तर ही बातमी भगवंताला कळाली. भगवान कनक मातेच्या घरी आले आणि कनक मातेला विचारलं की माझ्या भिक्खूंनी तुम्हाला दान देण्यासाठी जास्त पूर्ण आग्रह केला का? नाही. मग तुझ्या मुलीनं भिक्खू संघाला का शिव्या दिल्या, हे बरोबर आहे का? तेव्हा कनक मातेनं क्षमा मागितली. साऱ्या भिक्खू संघामध्ये कनक मातेबद्दल हे वार्ता पसरली की ही भिक्खू संघाचा अपमान करत आहे, भिक्खू संघाला अपशब्द बोलत आहे, त्यांना मात्र आदर देत नाही. कनक मातेनं भगवान बुद्धाला त्रिवार पंचांग प्रणाम करून क्षमा याचना केली.
तेव्हा तिचं मन पुन्हा प्रसन्न झालं. भगवान म्हणाले की भिक्खू जबरदस्तीनं कुणालाही दान मागत नाही. तुम्हाला देण्याची इच्छा असली तर तुम्ही द्यायचं, नाही तर भिक्खू पुढच्या घरी जातो. शेवटी हा प्रसंग या ठिकाणी समाप्त झाला. परंतु कणाला मात्र पतीनं दुसरी पत्नी केल्यामुळं ती दुःखी झाली. तिचं हे दुःख आणि वेदना राजाला कळाल्या. राजानं लगेच तिच्यासाठी 500 दाशा पाठवून तिला पालखीमध्ये मोठ्या गौरवासोबत त्यांच्या राजधानीमध्ये आणलं आणि राजाने विचारलं की या कणासोबत कोण लग्न करू शकते? तेव्हा सर्व वेगवेगळे असे त्यांचे सरदार होते. त्यापैकी एक म्हणाला की मी या कणासोबत लग्न करू शकतो. आणि राजानं मोठ्या सन्मानानं, मोठ्या आदरानं, मोठ्या तळमळीनं कणाचं लग्न एका सरदारासोबत लावून दिलं. राजानं त्यांच्यासाठी भरघोस असं धन आणि वेगवेगळ्या प्रकारचे सुख समृद्धीचे साधनं आणि 2-3 गावं तिला अर्पण केली. कणाचा संसार पुन्हा सुखात गेला. आणि ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. आपल्या पुण्याईमुळं आपल्याला नेहमी वेगवेगळ्या प्रकारचे सपोर्ट मिळत असतात आणि त्यामुळं कणाला मात्र राजाद्वारे पुढील जिंदगी पूर्ण सुखामध्ये घालवायला सर्व प्रकारची सुखसोय झाली आणि तिच्या सेवेसाठी 500 स्त्रिया तिला मात्र घरामध्ये मदत करत राहिल्या. ती राणीसारखी आपल्या जीवनात जगू लागली. अशा प्रकारे पुण्य हे माणसाला अनंत अशा सुखामध्ये ठेवत असते. म्हणून पुण्याचा नेहमी ध्यास केला पाहिजे. पुण्याची नेहमी उत्साहानं, तळमळीनं आपण एकसारखी पूर्तता केली पाहिजे. पुण्य हे माणसाला या जन्मात परिपूर्ण उच्च पदाला नेते, आनंदात ठेवते, सुखात ठेवते आणि पुढे माणसाला जीवनामध्ये या जन्माचं यश त्यांच्या वाट्याला देते.
भगवंतानी मंगल सुत्तामध्ये, महामंगल सुत्तामध्ये सर्वात उत्तम मंगल सांगताना म्हणलेलं आहे, गारवोच निवातोच संतुट्ठी च कतयुता कालेन धम्मसवनं एतं मंगल मोत्तमं. भगवान म्हणतात, जे गौरव करण्यासारखं आहे त्यांचाच गौरव करावा. विनाकारण आपण कोणालाही गौरवामध्ये टाकू नये. गौरव करणं हे मंगलामध्ये उत्तम मंगल आहे. आणि निवातोच, हे निवातोच म्हणजे एकांतामध्ये आपण आपल्या मनाची निर्मळ एकाग्रता करणं, यामुळे आपल्याला अंतर्चित्तामध्ये शांती मिळते. निवांत जी अवस्था असते हीच मनाला निर्मळ निर्विकार एकाग्र बनवते. आणि ज्या चित्तात विकारच उरला नाही तिथं शांती मिळणार नाही का? आणि म्हणून विकारानं युक्त चित्त हे सुखी राहू शकत नाही. क्रोध असला आपल्या मनात, बऱ्याच काळाचा क्रोध असला, आपल्या मनात संताप असला, आपल्या मनात द्वेष असला, आपल्या मनात वेगवेगळ्या प्रकारचा लोभ असला, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या विकारामुळं आपलं चित्त हे शांती पाहू शकेल का? आणि म्हणून विकाराचं निर्जन हे करण्यासाठी, विकाराचं निर्मूलन करण्यासाठी आणि विकाराचं विसर्जन कर्मानं, जसं मोठा तुपाचा डब्बा असेल, आपण जर अग्नीजवळ ठेवला तर जसा तो पातळ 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 होता होता विरघळून जातो, त्याचा घट्टपणा विरघळतो, असं निवांत चित्त हे या दोन्ही नाकपुड्यांच्या दारावरती आपण सर्वात मोठा शून्य या खोलगड जागेवर ठेवून ते मनामध्ये आपण जागा धरायची आणि येणाऱ्या जाणाऱ्या या दोन्ही नाकपुड्यातून जसा श्वास येतो तसंच जाणायचं.
श्वास हलका येईल, हलका जाईल, श्वास भारी येईल, भारी जाईल, श्वास ऱ्हस्व येईल, ऱ्हस्व जाईल, श्वास सूक्ष्म अतिसूक्ष्म येईल, अतिसूक्ष्म अतिसूक्ष्म जाईल. कधी कधी श्वास लांब घेऊ आपण दोन वेळ, तर श्वास लांब घेतला, श्वास लांब सोडला, असं आपण दोन वेळ जाणायचं. आणि नैसर्गिक श्वासावर जसं आपलं मन निर्मळ एकाग्र झालं आणि हे आपण वेळ कमीत कमी 20 मिनिटापर्यंत ठेवली तर आपल्या चित्तातील विकार असे विरघळत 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 निघून जातात आणि कायमचे ते पुन्हा विरघळतच राहतात. मला स्वतःचा अनुभव आहे की मी 20 दिवसाच्या शिबिरात गेलो होतो. एका मागून एक, एका मागून एक मी जवळजवळ 10 दिवसाचे 36 शिबिरं करून सतीपठाण 6 केले आणि मग 20 दिवसाचं एक करून मी 20 दिवसाचं दुसरं करायला गेलो. मला एका माणसाबद्दल प्रचंड असा द्वेष होता. तो का निर्माण झाला होता ते माझा अभ्यास होता तो. पण मी विचार करत होतो की हा माझा द्वेष काय करावा, या माणसाला हाणू का रे धरून चांगलं. तर दुसरा भिक्खू म्हणायचा नाही नाही मारायचं नाही म्हणे. तर मी या दुसऱ्या शिबिरात गेलो 20 दिवसाच्या, तिथे कंटिन्यू एक सारखं श्वासावरच 10 दिवस राहावं लागतं. आणि मी पक्का मात्र अगदी असा निर्णय घेतला की बिलकुल पाठीचा कणा वाकूच द्यायचा नाही आणि मागच्या बाजूला टेका द्यायचाच नाही खुर्चीला. कारण मी कंटिन्यू 10 दिवस श्वासावर उठता, बसता, चालता, खाता, पिता, नाश्ता करता, जेवण करता, प्रत्येक कर्मामध्ये मी सजग राहिलो. एवढा सतर्क राहिलो की बरोबर माझं ध्यान 20 दिवस श्वासावरच एकाग्र राहिलं.
याचं फळ काय झालं? 10व्या दिवशी 2:53 आमचं दुपारचं ध्यान सुरू होतं. कंबाईन ध्यान सुरू झालं होतं 2 वाजता. बराबर 2:53ला जे द्वेष करणारं चित्त होतं ते एकदम बंद झालं. अशा प्रकारे जे आपल्या चित्तामध्ये सुरू होते, कोणता विकार प्रमाद का सुरू होईना, ते बंद करण्याची शक्ती फक्त या अनापानमध्ये आहे. तुम्हाला काय त्रास देते? रात्री बेरात्री भय त्रास देते का? तुम्ही अनापानवर राहा, तुम्ही अर्धा घंटा तुमचं सारं भय बंद होऊन जाईल. तुम्हाला मृत्यूची भीती वाटते का? तुम्ही मरणानुस्मृती करा 20 मिनिट, कायमचं मृत्यूचं भय निघून जाईल. तुम्हाला कोणाबद्दल तिरस्कार येतो का? घृणा येते का? तिटकार येते का? तुम्ही आनापान सती श्वासाचं ध्यान 25 मिनिट करा, कायमचे निघून जातील हे विकार. जो विकार तुमच्या चित्तात सुरू होतो, नेहमी नेहमी सुरू होतो, त्याला बंद करण्याची पूर्ण शक्ती ही आपल्या या श्वासोश्वासाच्या आनापान सतीमध्ये आहे. हे वर्णन भगवंतानी पट्टीसंभिदा मग्ग या ग्रंथामध्ये पण केलं आणि माझा पण अनुभव आहे. आणि म्हणून आपण पुन्हा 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 खरं सुख मिळण्यासाठी, खरा आनंद मिळण्यासाठी आणि साऱ्या स्त्रियांना, साऱ्या पुरुषांना, साऱ्या लोकांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी, त्यांना एकीमध्ये बांधण्यासाठी अनापान जर चांगली कसून केली तर तुमचं मन निर्विकार होईल. आणि ज्याचं मन निर्विकार झालं त्याच्या मनात करुणा वाढते, तळमळ वाढते आणि या तळमळीनं माणूस सर्वांना आपल्या जवळ बोलवतो, सारे लोक आपले होतात. या मैत्री बलानं आपल्या चित्तामध्ये करुणेसोबत मैत्री बल वाढते आणि या मैत्री बलानं सारे सुखी हो, सारे दुःखमुक्त हो, सारे भयमुक्त हो, सारे रोगमुक्त हो, सारे लोक निर्गर्वी बनो, सारे लोक निर्वैरी बनो, सारे सुखी हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो. अशी आपली वाढत वाढत ही मंगलमैत्री दाही दिशामध्ये जाते.
मैत्री आणि करुणेचा खरा विकास करणं हाच धम्म आपल्यामध्ये पाहायला पाहिजे. केवळ दोन वाढून चालत नाही, त्याला जोड आपल्याला प्रज्ञेची द्यावी लागते. प्रज्ञा, करुणा आणि मैत्री या तिघांचाही परिपूर्ण विकास होणं हा खरा धम्म आपल्याला सुखी करतो, आपल्याला आनंदी करतो, आपल्याला सदा सर्व काळ प्रसन्न ठेवतो. हा माझा अनुभव आहे. केवळ तीन राहून चालत नाही, प्रज्ञेला जोड करुणेची पाहिजे, करुणेला जोड मैत्रीची पाहिजे आणि या तिघांना मजबूत करण्यासाठी जसं सिमेंट आणि वाळू मिक्स केली की विटा मजबूत बसतात आणि बांधकाम किती मजली चालते, तर याला जोड पाहिजे शिलाची. शील, करुणा, प्रज्ञा आणि मैत्री या सर्वांचा परिपूर्ण आपल्यामध्ये परिपक्व विकास म्हणजे हा खरा सद्धम्म पावतो. आणि हा सद्धम्म आपलं रक्षण करतो, कुणालाही रक्षणासाठी बोलवायची नाही. आणि या विश्वात अनंत सत्पुरुष आहेत, अनंत देवता आहेत की जे बुद्धाच्या धम्माप्रमाणे देवता लोकामध्ये गेले, देवी लोकामध्ये गेले. वेगवेगळे लोक आहेत, 31 लोक, त्यापैकी आपल्याला हे सत्पुरुष लोक, हे देवता लोक मदत करतात. आपण सदैव आनापान करावं आणि आपल्यामध्ये परिपूर्णत्व धम्म, शिलाचा धम्म परिपूर्ण, करुणेचा धम्म परिपूर्ण, मैत्रीचा धम्म परिपूर्ण आणि प्रज्ञेचा धम्म परिपूर्ण पक्व करावा. यामुळे सारे लोक आपल्या जवळ येतात. सर्वांचं मंगल हो.
सा.
सा सा सा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. सर्वांनी माझ्या पाठीमागून धम्म पालन गाथा म्हणावी. सब पापस्स अकरणं, कुसलस्स उपसम्पदा.
कुसलस्स उपसम्पदा.
सच्चित्त परियोदपनं.
सचित्त परियोदपनं.
एतं बुद्धान सासनं.
एतं बुद्धान सासनं.
धम्मं चरे सुचरितं.
धम्मं चरे सुचरितं.
न तं दुचरितं चरे.
न तं दुचरितं चरे.
धम्मचारी सुखं सेति.
धम्मचारी सुखं सेति.
अस्मिन् लोके परम्हि च.
अस्मिन् लोके परम्हि च.
न तावता धम्मधरो.
न तावता धम्मधरो.
यावता बहुभासति.
यावता बहुभासति.
यो चापम्पि सुत्वानं.
सुत्वानं.
धम्मं कायेन पस्सति.
धम्मं कायेन पस्सति.
सबे धम्मधरो.
सवे धम्मधरो.
होति यो.
होति यो.
धम्मं न पमज्जति.
धम्मं न पमज्जति.
नात्थि मे सरणं अय्यं.
नात्थि मे सरणं अय्यं.
बुद्धो मे सरणं वरं.
बुद्धो मे सरणं वरं.
एतेन सच्चवज्जेन.
एतेन सच्चवज्जेन.
होतु मे जयमङ्गलम्.
होतु मे जयमङ्गलम्.
नात्थि मे सरणं Aññaṃ.
Natthi me saraṇaṃ aññaṃ.
Dhammo me saraṇaṃ varaṃ.
Dhammo me saraṇaṃ varaṃ.
Etena saccavajjena.
Etena saccavajjena.
Hotu me jayamaṅgalaṃ.
Hotu me jayamaṅgalaṃ.
Natthi me saraṇaṃ aññaṃ.
Natthi me saraṇaṃ aññaṃ.
Saṅgho me saraṇaṃ varaṃ.
Saṅgho me saraṇaṃ varaṃ.
Etena saccavajjena.
Etena saccavajjena.
Hotu me jayamaṅgalaṃ.
Hotu me jayamaṅgalaṃ.
Namo buddhāya.
Namo buddhāya.
Namo dhammāya.
Namo dhammāya.
Namo saṅghāya.
Namo saṅghāya.
Sādhu.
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 Buddhaṃ namāmi.
Buddhaṃ namāmi.
Dhammaṃ namāmi.
Dhammaṃ namāmi.
Saṅghaṃ namāmi.
Saṅghaṃ namāmi.
Ahaṃ vandāmi sabbadā.
Ahaṃ vandāmi sabbadā.
Āsīrvāda. Vaṇṇavaḍḍhako, balavaḍḍhako, sukhavaḍḍhako, ñāṇavaḍḍhako, paññāvaḍḍhako, tesaṃ saccena sīlena, khantimettabalena ca, tepi tvaṃ anurakkhantu, ārogyena sukhena cāti.
Sādhu, sādhu, sādhu.
गुडघ्यावर बुद्धं नमामि.
संघं नमामि. अहं वन्दामि सर्वदा.